अगं बा, इथं भाकरीला टोपलंच नाही. भाकरी मोडायचं काम चालू दिलंय आम्हाला. भाकरी मोडा. जेवायला बसल्यात माणसं. उरका की राव, माणसं जेवून घरी गेली की.
आता काय माझं हाडाचा काय स- हे संबंध नाही, कशाचा नाही, पण करते बा.
मटण खात नाही तर हाड सुद्धा वाटलं नाही, पण भाकरी करावं लागतात की नाही? छान अशा चुली भाकरी झाल्यात. अहो वहिनी, उरका पटापटा. कुठे गेलता तुम्ही? जत्रा इतकी दिवस होती शिवचुपाची? होय. छान अशा ज्वारीच्या भाकरी झाल्या. तिकडे मटण शिजते. साळण देव.
आम्हाला काय खायच्यात होय?
हा बाळा, ए दरी काढ त्याच्यात आणि खिळ मोड त्यात टाक, म्हणजे मोड आहे भाकरी टाक. हा टाक, पालत्या नको टाकू, पालत्या टाकू नको. तिकडे जेवण करायला बसल्यात, मला पण बसायचंय. वारं सुटलंय हो का इकडं. इकडं आमच्या इथं शेत आहे, तुम्हाला मी लांबनं दाखवते. ती उंच दिसतात ना, ती मोहगणीची झाडं आहे ती, ते आहेत ते नानांची इथं. आणि हे दिसतात ना इकडची, ही आमच्या आईची आहे इथं. छान असा रस्ता आहे, सगळी रानं नांगरून ठेवलं सगळी. आम इकडं ह्यांचीच रान आहे हे दिसले का? छान असं वातावरण झालं, आबाळ आले. आम्हाला घरी जायचंय. का जेवण कराय मी, माझं काम झालेलं आहे.
जा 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 जा, ये जेवण करू.
दिवस मावळायला लागलाय. आता आम्ही आम्ही जेवतो आणि घरी जातो आता.
आता मला नाही बाई आठ वाजेपर्यंत सुट्टी. तुम्ही जावा आता, माझं एकच टोपलं झालंय, अजून दोन टोपले इथे.
सगळे बसल्यात. आ
नाही बाय, मी सगळं निरा बिरा करूनच जाणार आता.
भाकरी अशा चुलीवरतीच शेडमध्ये अशा झाल्यात.
मी कुरिअर ही पॅकिंग करून दिलंय या पावसा पाण्याचं. हा, त्या रोनकला बोलवून घेतलं होतं, त्याला म्हणलं ये.
आणि ते आहे ते आमच्या त्यांच्या मामी, ही आहे ती माझी वहिनी. सगळे असेच आहेत.
सगळे असेच आहेत.
चला तर बाय सगळ्यांना आता मटण खायला.
चला लेक माली आमची. हा, डोक्याला मेहंदी लावायची अजून, केस तर माझी कसली झाली तर.
राहून द्या, मी तर काय नाही, मेहंदी नाही काय.
आ.
मामा खवळायला लागले, उशीर आली या. काय चाललंय? ही खुर्च्या ही असं खुर्च्यांवरती जेवण आहे. असं वातावरण आहे मस्तपैकी.